जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. Shreemat Dasbodh Dashak- पाचवा मंत्रांचा समास नववा साधक लक्षण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा. अवगुणाचा करुनी त्याग जेणे धरिला संतसंग, तयासी बोलिजे मग साधक ऐसा. जो संतांसी शरण गेला संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी. उपदेशिले आत्मज्ञान तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन या नाव साधक. धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी या नाव साधक. होता सारासार विचार ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे. नाना संदेह निवृत्ती व्हावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐक्यतेसी आणि. देहबुद्धी विवेके वारी आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी या नाव साधक. विसंचुनी दृश्यभान दृढ धरी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान या नाव साधक. तोडुनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैलपार या नाव साधक. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे, बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक. असत्क्रिया ती सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक. अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक.
दृढ निश्चयेचे निबळे, दृश्य असताच नाडळे, सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक. प्रत्यक्ष माया अलक्ष करी, अलक्ष वस्तू लक्षी अंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक. जे या जनासी चोरले, मनास नवचे अनुमानले, तेची जेणे दृढ केले या नाव साधक. जे बोलताची वाचा धरी, जे पाहताची अंधकरी, ते साधी नाना परी या नाव साधक. जे साधू जाता साधवेना, जे लक्षू जाता लक्षवेना, तेची अनुभवे आणि मना या नाव साधक. जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. स्वानुभवाचे नियोगे, वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होय अंगे या नाव साधक. अनुभवाची अंगे जाणे, योगियांचे खुणे बाणे, काहीच नहोन असणे या नाव साधक. परती सारून उपाधी, असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढ बुद्धी या नाव साधक. देवा भक्तांचे मूळ, शोधून पाहे सकळ, साध्यची होय तत्काळ या नाव साधक. विवेक बळे गुप्त झाला, आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी. मी पण मागे सांडिले, स्वये आपणास धुंडिले, तुर्येसही ओलांडिले या नाव साधक. पुढे उन्मनीचा शेवटी, आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक. द्वैताचा तटका तोडिला, भासाचा भास मोडिला, देही असोन विदेह झाला या नाव साधक. जयास अखंड स्वरूपस्थिती, नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक.
पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक. स्वप्नी भये जे वाटले ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक. मायेचे जे प्रत्यक्षपण जनासी वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले. निद्रा सांडून चैरा झाला तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी. ऐसी अंतरस्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबली, संसार उपाधी त्यागिली या नाव साधक. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे. कुळाभिमानासी सांडिले, लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्तिबळे. अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात. थोरपणासी पाडिले, वैभवासी लिथाडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्तिबळे. भेदाचा मडघा मोडिला, अहंकार सोडून पाडिला, पायी धरून आपटिला संदेह शत्रू. विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला. भवभयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक हाणोन फोडिले जन्ममृत्याचे. देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात. अपधाकासी ताडिले, लिंगदेहासी विभाडिले, पाषांडास पछाडिले विवेकबळे. गर्वावरी गर्व केला, स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीती न्याये. मोहासी मध्येची तोडिले, दुःखास दुधडची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे. द्वेष केला देशधडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे. ज्ञान विवेक माजला, तेणे निश्चयो बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्यबळे.
अधर्मास स्वधर्मे लुटिले, कुकर्मासी सत्कर्मे जुगटिले, लांटून वाटा लाविले विचारे अविचारासी. तिरस्कार तो चिरडिला, द्वेष खिरडून सांडिला, विषाद अविषादे घातला पायांतळी. कोपावरी घालणे घातले, कापट्य अंतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी. प्रवृत्तीचा केला त्याग, सहृदांचा सोडिला संग, निवृत्तीपंथे ज्ञानयोग साधिता झाला. विषये मैदास सिंतरिले, कुवेद्देसी वेडा लाविले, आपणास सोडविले आप्त तस्करापासुनी. पराधीनतेवारी कोपला, ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी. स्वरूपी घातले मना, यातनेसी केली यातना, साक्षेप आणि प्रयत्ना प्रतिष्ठिले. अभ्यासाचा संग धरिला, साक्षेपा सरिसा निघाला, प्रयत्न सांगती भला साधन पंथे. सावध दक्ष तो साधक, पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागून एक सत्संग धरी. बळेची सारिला संसार, विवेके टाकीला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला. विसरास विसरला, आळसाचा आळस केला, सावध नाही दुश्चित झाला दुश्चितपणासी. आता असो हे बोलणे, अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणेप्रमाणे बुझावा. बळेची अवघा त्याग कीजे, म्हणून साधक बोलिजे, आता सिद्ध तो जाणीजे पुढिले समासी. येथे संशय उठिला, निस्पृह तोची साधक झाला, त्याग न घडे संसारिकाला, तरी तो साधक नव्हे की. ऐसे श्रोत्यांचे उत्तर, याचे कैसे प्रत्युत्तर, पुढीले समासी तत्पर होऊन ऐका. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.